तरी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरील शिवनेरी किल्ल्यावर झाला. तिथं शिवाई देवीचं मंदिर आहे. तर आता शिवनेरी किल्ल्यावर मी स्वतः दोन वेळा जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी त्या जे सात किल्ले त्याचे दरवाजे गेल्यानंतर शिवाई देवीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी शिवाई देवीच्या मंदिरावरून त्या शिवाजी महाराजांचं नाव शिवाई देवीवरून शिवाजी हे नाव ठेवण्यात आलं. तर सो सोळाशे बत्तीस ते सोळाशे छत्तीस त्या काळामध्ये आपले शहाजी राजे आहेत हे निजामशहाचे सरदार होते. आणि निजामशहाचे सरदार असताना त्यावेळेस मलिक अंबरचा मृत्यू झाल्यानंतर त्यानंतर हळूहळू निजामशाही मोडकळी झाली. त्यानंतर ते आदिलशहाकडे गेले आणि आदिलशहाचे सरदार म्हणून त्यांनी काम पाहायला सुरुवात केली. तर आदिलशहाने त्यांना काय केलं की पहिल्यांदा गेल्यानंतर त्यांना बाजी घोरपडे किंवा जे बाकीचे मराठी सरदार होते त्यांचा विरोध होता, त्यांच्याबरोबर त्यांचा संघर्ष चालू होता. त्यावेळेस त्यांना आदिलशहाने पण डावलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांना असं वाटलं की त्यावेळेस त्यांनी त्यांनी पत्र लिहिले होते, त्यांनी ध्वज बनवला होता की हे मुघलांकडे निघून जातील असं त्यांना आदिलशहाला वाटल्यामुळे आदिलशहाने त्यांना फर्जंद म्हणून बारा हजारी मनसबदार म्हणून त्यांना कर्नाटकमध्ये पाठवलं, म्हणजे हे मुघलांकडे जायला नको. आणि कर्नाटकमध्ये पाठवल्यानंतर त्यांनी राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांची व्यवस्था पुणे येथे करण्यात आली. म्हणजे त्यांना महाराष्ट्रात ठेवण्यात आलं. म्हणजे त्यांनी एक प्रकारे एक दुसरा डाव खेळला की आपल्या रा-, महाराष्ट्रामध्ये त्यांची जी इच्छा होती स्वराज्य स्थापन व्हावं, त्यासाठी राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांना पुण्यामध्ये ठेवण्यात आलं आणि ते स्वतः कर्नाटकमध्ये बंगलोर येथे गेले. तर ते बंगलोर येथे गेल्यानंतर शिवाजी महाराजांना जे शिक्षण मिळालं बालपणीचं ते राजमाता जिजाऊ असेल, दादोजी कोंडदेव असतील किंवा त्याचबरोबर त्यावेळचे जे प्रत्येक याच्यातले जे निष्णात होते, तलवारबाजी असेल, घोडस्वारी असेल, तर भालाफेक असेल, सगळ्या याच्यामध्ये ते शिक्षण त्यांनी घेतलं, लिहिण्या वाचण्याचं शिक्षण घेतलं. आणि सर्व शिक्षण घेतल्यानंतर शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधरा वर्षाचा असताना सोळाशे पंचेचाळीस साली रायरेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी रक्ताचा अभिषेक करत त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. पंधरा वर्षे म्हणजे वय काय कमी असतं आणि त्या कमी वयामध्ये त्यांनी शपथ घेतली आणि सवंगडी जमवले. सह्याद्रीच्या जे मावळ प्रांत होता किंवा मावळ भाग होता त्या भागातल्या सगळ्या लोकांना त्यांनी जमवलं आणि त्यांच्या मनाप्रमाणे पहिल्यांदा प्रचंडगड नावाचा जो किल्ला होता त्या किल्ल्यावर त्यांनी पहिला तो किल्ला ताब्यात घेतला आणि त्याच्यावर त्याला नाव दिलं तोरणा किल्ला. पहिलं स्वराज्याचं तोरण बांधलं आणि स्वराज्याचं तोरण बांधल्याबरोबर आदिलशहाकडे बातम्या जायला लागल्या की हा शिवाजी हा शहाजी राजांचा मुलगा आहे आणि हा स्वतंत्र वेगळं राज्य करतोय. त्या बातम्या पोचल्याबरोबर बाकीचे मराठी सरदार पण त्यांच्यावर जळायला लागले. त्यामध्ये जावळीचे मोरे असतील त्या सर्वांबरोबर त्यांची त्यांच्याशी संघर्ष करावा लागला. स्वकीय शत्रूचा त्यांनी बंदोबस्त केला आणि तो बंदोबस्त केल्यानंतर आदिलशहाने विचार केला की आता हा शिवाजी महाराज जे आहे ते शिवाजी हा आपला ऐकायला तयार नाहीत, त्याचा बंदोबस्त केला पाहिजे म्हणून त्यांनी त्याची बडी बेगम जी होती आदिलशाहच्या दरबारामध्ये त्यांनी एक विडा ठेवला की शिवाजीला जो पकडून आणेल त्याला त्या ठिकाणी तो विडा ठेवण्यात आला. त्यावेळेस त्या ठिकाणी अफजल खान नावाचा जो राणा दुल्ला खानाचा मुलगा आहे अफजल खान, तो अफजल खान हा पुढे आला, तो सरदार आदिलशाहचा, आणि त्यांनी सांगितलं की मी सर्व सैन्य घेऊन जातो आणि शिवाजीला जिवंत किंवा त्यांना मारून आणतो, पण त्यांना मी इथं तुमच्यासमोर हजर करतो. त्यावेळेस तो मोठं सैन्य घेऊन आला. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा गनिमी काव्याचा वापर केला की समोरासमोर आपल्याकडे सैन्य नाही, मावळे नाहीत आणि आता एवढ्या मोठ्या अफजल खानाच्या सैन्यासमोर आपला पाडाव लागणार नाही, त्याला आता आपल्या या डोंगर रांगामध्ये आणावं लागेल. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की तुम्ही माझे काका आहेत, मी तुमचा पुतण्या आहे, काका भतीजा असं म्हणून त्याला भेटीचं निमंत्रण दिलं. आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी तो शामियाना उभारला, मंडप उभारला. त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याला आमंत्रण दिल्यानुसार ठरल्याप्रमाणे दोन दोनच लोक तिथं आले होते. आणि त्या पद्धतीने आल्यानंतर त्यावेळेस त्यांचे जे वाघनखे आहेत त्याचा तो चमत्कार आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या मोठ्या धिप्पाड अशा अफजल खानाचा त्या ठिकाणी ते वाघनखे घालून त्याचा कोथळा बाहेर काढला. आणि त्या घटनेबरोबर पूर्ण मुघल प्रांतापर्यंत, मुघल बादशापर्यंत की शिवाजीची बातमी गेली की शिवाजी एक नवीन एक शिवाजी एक राजा म्हणून उदयास आला. आणि त्याची जी बातमी ऐकून त्याच्यापुढे आदिलशहाची हिंमत झाली नाही. त्याच्यापुढे मुघलांनी, औरंगजेब बादशाने शिवाजीच्या बंदोबस्तासाठी नवीन नवीन सरदार पाठवायला सुरुवात केली. तर आपण त्याच्यामध्ये विशाळगड असेल, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे बाजी प्रभू देशपांडे असतील, पुरंदरला मुरारबाजी असेल, आणि त्यांच्याबरोबर अनेक ठिकाणी आल्यानंतर सर्वांशी युद्ध झालं. शेवटी त्या युद्धाच्या याच्यामध्ये त्यांचं सैन्य किंवा त्या ठिकाणी आपले अनेक त्यांचे सहकारी धारातीर्थी पडले. आणि त्यावेळेस मिर्जा राजे जयसिंग आणि दिलेर खान जे आले होते त्यावेळेस पुरंदरचा तह झाला. त्या तहामध्ये तेवीस किल्ले, त्याच्यामध्ये तरी चातुर्य आणि शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले देताना काही किल्ल्यांचे कोंढाणा असेल त्याचं नाव सिंहगड पडलं होतं, नंतर काही किल्ल्याचे डबल डबल नाव देऊन तिथं सुद्धा त्यांनी तेवीस किल्ले दिल्यास दाखवलं आणि सतराच किल्ले प्रत्यक्ष दिले होते. म्हणजे काही ठिकाणी त्या जो तह केला तो तह केला आणि त्यामध्ये दिल्लीला औरंगजेब बादशाला भेटायला बोलवण्यात आलं. मग त्यावेळेस मिर्जा राजे जयसिंग यांनी त्यांच्या जीवाची हमी घेतली की तुम्हाला काही होणार नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. त्यावेळेस मिर्जा राजेला सुद्धा शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपण हिंदू राजा आहोत, तुम्ही आणि आपण हिंदू राजा आहोत, आपलं हिंदूचं स्वराज्य बनवू आपण, तुम्ही आपण दोघे एकत्र येऊ. परंतु मिर्जा राजे हे त्या ठिकाणी तिकडच्या भागामध्ये राहत असल्यामुळे त्यांना औरंगजेब बादशाचा तिकडच्या भागातलं त्यांचं जे वर्चस्व होतं त्यामुळे त्यांनी त्याला नकार दिला आणि आपण ते औरंगजेबाच्या भेटीला गेले. आणि सोळाशे सहासष्टमध्ये ते औरंगजेबाच्या भेटीला गेल्यानंतर त्यावेळेस औरंगजेबाच्या ताब्यामध्ये तिथं गेल्यानंतर ज्यावेळेस पहिल्या स-, रांगेमध्ये सर्व सरदार होते, ज्यांना मानपान होता ते पहिल्या रांगेत सरदार होते. आणि शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे राजा असून त्यांना मागच्या जागेमध्ये मागच्या रांगेमध्ये त्यांना बसवण्यात आलं. त्यांचा तो अपमान त्यांना सहन झाला नाही, त्या रागाने उठले आणि त्यांनी जागेवरच खडसावलं औरंगजेब बादशाला आणि त्यांचा तो आवाज पाहून, त्यांचा आक्रोश पाहून आणि रागाने तिथून ते निघून गेले. ते पाहिल्यानंतर औरंगजेब बादशाला वाटलं की हा जो शिवाजी महाराज आहे हा याने आपल्या समोर सर्वांसमोर आपल्याला भो-, त्यामुळे याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, याला जाऊ द्यायचं नाही परत. आणि त्यांनी त्यांना जिथं जे मुक्कामाला होते त्या ठिकाणी त्यांना नजरकैदेत ठेवलं, सर्वीकडून त्यांचा सैनिकांचा पहारा लावला आणि आता यांना परत महाराष्ट्रामध्ये जाऊ द्यायचं नाही हे त्यांनी ठरवलं होतं. अशा याच्यामध्ये त्यांनी गनिमी काव्याचाच वापर केला आणि त्यांचे जे तंत्र आहे ते वापरून त्यांनी त्या बादशाच्या हातावर तुरी दिल्या आणि स्वतः संभाजी जो रा-, त्यांचा राजपुत्र संभाजी सोबत होता तो आणि शिवाजी महाराज हे एका पाठोपाठ एक सुटले आणि ते सहा महिन्याच्या अंतराने आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आले. म्हणजे बादशाच्या हातावर मग ती घटना पण बादशाला धक्का देणारे होती की हा छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या इथून आपल्याला फसवून पण निघून गेले. त्या घटना घडल्यानंतर पुढे कोंढाण्याचा सिंहगड आला, पण सिंह गेला. त्याच्यामध्ये तानाजी मालुसरेचा आपण चित्रपट पाहिला असेल, प्रसंग पाहिला असेल, त्याच्यामध्ये आपण त्या गोष्टी पाहिल्यावर आपल्या लक्षात आलं. मग त्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला त्यांनी राज्याभिषेक केला आणि स्वतःला आता काहीतरी आपल्याला राजा म्हणून आपल्याला पदवी लावून घ्यावं लागेल आणि सर्व गागा भट्ट जे काशीवरून बोलवण्यात आले आणि सर्वांच्या त्या ठिकाणी राज्याभिषेक करून त्यांना छत्रपती ही पहिले छत्रपती महाराष्ट्राला मिळाले आणि त्यापासून छत्रपतींची जी परंपरा चालू झाली आपल्याकडे. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज फक्त राजा नव्हते, तर त्यांनी राजन फक्त राजे नव्हते तर त्यांनी आपल्या या ठिकाणी की रयतेचे राजे म्हणून त्यांनी एक काम केलं की आता म्हणजे राजे असायचे ते राजांनी त्यांनी सांगितलं की रयतेच्या भाजीच्या देठाला, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही. तर आपण आजचे उदाहरण जर पाहिलं, आजचे राज्यकर्ते पाहिले ते भाजीचा देठ सोडून देतील पण सगळं घेतील, पण त्यावेळचे राजे होते त्यांनी सांगितलं की आपण शेतकऱ्याच्या हातात कोणताही माल आपण फुकट घ्यायचा नाही, आपण पैसे द्यायचे. त्यांनी वतनदारी जहागिरी बंद केली, पगार चालू केले पहिल्यांदा आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी शेतकऱ्यांची काळजी घेतली, रयतेची काळजी घेतली, म्हणून त्यांना रयतेचा राजा म्हणतात. आपण शिवाजी नाव घेतलं तरी आपल्या अंगावर शहारे येतात, आपल्याला एक प्रेरणा मिळते. म्हणून आपण लक्षात घ्यायचंय त्यांची जी राजमुद्रा आहे ती राजमुद्रा आपल्याला सांगता आली पाहिजे. आपण आपल्या जर परिपाठाचा भाग बनवला तर आपल्याला राजमुद्रा ही सगळ्यांची पाठ होईल आणि राजमुद्रेचा अर्थ होतो. त्याची राजमुद्रा आहे प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो भद्राय राजते. म्हणजे एका प्रतिपद प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे आपलं राज्य हळूहळू वाढत जाईल, आपलं स्वराज्य निर्माण होईल आणि जे शहाराज शहाजी राजांना किंवा स्त्रीने जे स्वराज्याचे स्वप्न पाहिलंय ते पूर्ण होईल. अशा पद्धतीने त्यांनी त्यांनी स्वप्न पाहिलं होतं आणि ती राजमुद्रा त्यांनी बनवली होती. या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे. आणि रयतेचा राजा शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्या कार्यापासून आपल्याला कायम प्रेरणादायी ते व्यक्तिमत्व आहे आणि आजच्या या जयंतीच्या दिनी त्यांना आपण या ठिकाणी त्यांचं अभिवादन करतो आणि त्या ठिकाणी आपण सर्व त्या सर्वांना या ठिकाणी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आपलं आता अध्यक्षीय भाषण राहिलेलं आहे, ते अध्यक्ष भाषण आता पूर्ण होईल.